आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती, प्रधानमंत्र्यांसह जगभरातून शोक व्यक्त. देशात सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर. उद्या अंत्यसंस्कार. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाच्या चारशे चौऱ्याहत्तर धावा, भारताची फलंदाजी गडगडली. महिला क्रिकेटमध्ये तिसऱ्या सामन्यात वेस्ट इंडिजवर पाच गडी राखून मात करत भारताचा तीन शून्य असा मालिका विजय. आणि MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज दोनशे सत्तावीस अंकांची वाढ. माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. डॉक्टर सिंग हे अशा दुर्मिळ राजकारण्यांपैकी एक होते ज्यांनी शैक्षणिक आणि प्रशासकीय अशा दोन्ही विश्वात आपला ठसा उमटवला, असं राष्ट्रपतींनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताच्या आर्थिक परिप्रेक्ष्यात परिवर्तन घडवणारे असामान्य अर्थतज्ज्ञ होते, असं उपराष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारताच्या आर्थिक धोरणावर मजबूत ठसा उमटवल्याचं सांगत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलं. ते म्हणाले,
पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह जी के निधन ने हम सभी के हृदय को गहरी पीड़ा पहुंचाई है। उनका जाना एक राष्ट्र के रूप में भी हमारे लिए बहुत बड़ी क्षति है।
डॉक्टर सिंग यांनी आपल्या प्रधानमंत्रीपदाच्या कार्यकाळात सर्वसामान्य नागरिकांचं जीवन सुधारण्यासाठी केलेल्या व्यापक प्रयत्नांची त्यांनी प्रशंसा केली. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आरबीआयचे गव्हर्नर ते अर्थमंत्री आणि प्रधानमंत्री म्हणून देशाच्या कारभारात महत्त्वाची भूमिका बजावल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. डॉक्टर सिंग यांच्या नेतृत्वानं पक्षपातळीवर प्रशंसा आणि आदर मिळवला असून त्यांचा वारसा पिढ्यानपिढ्या राष्ट्र उभारणीसाठी प्रेरणा देत राहील, असं भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी म्हटलं आहे. डॉक्टर सिंग यांचं नेतृत्व, नम्रता आणि समर्पण सदैव स्मरणात राहील, असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. भारतानं एक दूरदर्शी राजकारणी, अभेद्य एकतेचा नेता आणि अतुलनीय उंचीचा अर्थतज्ज्ञ गमावल्याचं CONGRESS अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी असामान्य शहाणपण आणि सचोटीनं भारताचं नेतृत्व केलं. त्यांची नम्रता आणि अर्थशास्त्राची सखोल जाण यामुळे देशाला प्रेरणा मिळाली, असं CONGRESS नेते राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी शोक व्यक्त केला. भारताचे अर्थमंत्री म्हणून सर्वात आव्हानात्मक काळात त्यांनी देशाला आर्थिक संकटातून यशस्वीपणे पुढे नेलं आणि जागतिकीकरण आणि उदारीकरणाचा पाया घातला, असं त्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, प्रदेश CONGRESS अध्यक्ष नाना पटोले, कॅबिनेट मंत्री रामदास आठवले यांनी माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला. माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल जगभरातल्या नेत्यांनी शोक व्यक्त केला आहे. अफगाणिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष हमीद करझाई, मालदीवचे माजी राष्ट्राध्यक्ष मोहम्मद नाशीद, भारतातले रशियाचे राजदूत डेनिस अलिपोव यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल समाजमाध्यमावर शोक व्यक्त केला. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं काल नवी दिल्ली इथं वृद्धापकाळानं निधन झालं. ते ब्याण्णव वर्षांचे होते. काल संध्याकाळी प्रकृती गंभीर झाल्यामुळे त्यांना नवी दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या कार्यकर्तृत्वाबाबत ऐकूया वृत्तांत.
सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी फाळणीपूर्व भारताच्या पंजाब प्रांतातल्या एका गावात जन्मलेले डॉक्टर मनमोहन सिंग यांनी दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात CONGRESS च्या नेतृत्वाखालच्या युपीए सरकारमध्ये सलग दोन वेळा प्रधानमंत्रीपदाचा कार्यभार सांभाळला. ऑक्सफर्डमधून अर्थशास्त्रात डॉक्टरेट मिळवल्यावर मनमोहन सिंग यांनी काही काळ संयुक्त राष्ट्रांसाठी काम केलं. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ते भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालयात आर्थिक सल्लागार म्हणून रुजू झाले. अर्थ मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार आणि सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, प्रधानमंत्र्यांचे सल्लागार आणि विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये केंद्रीय अर्थमंत्री म्हणून काम केलं आणि आर्थिक सुधारणांचं व्यापक धोरण आखलं. तत्कालीन प्रधानमंत्री पी व्ही नरसिंहराव यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये अर्थमंत्री असलेले डॉक्टर सिंग यांना एकोणीसशे एक्क्याण्णव मधल्या आर्थिक सुधारणांचे शिल्पकार समजलं जातं, ज्यामुळे आर्थिक उदारीकरणाच्या युगाची सुरुवात झाली. डॉक्टर सिंग एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस या काळात राज्यसभेचे सदस्य होते. तेहतीस वर्षांच्या सेवेनंतर यंदाच्या एप्रिलमध्ये ते राज्यसभेतून निवृत्त झाले. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा, माहितीचा अधिकार कायदा आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा हे डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आपल्या प्रधानमंत्रीपदाच्या कार्यकाळात घेतलेले महत्त्वाचे निर्णय होते.
डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर नवी दिल्ली इथं संपूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यांच्या निधनाबद्दल सरकारनं सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नवी दिल्ली इथल्या निवासस्थानी आज नागरिकांना त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेता येईल. उद्या सकाळी CONGRESS मुख्यालयात त्यांचं पार्थिव आणलं जाईल आणि त्यानंतर सकाळी साडेनऊ वाजता CONGRESS मुख्यालयातून डॉक्टर मनमोहन सिंग यांची अंत्ययात्रा निघेल, अशी माहिती CONGRESS चे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी समाजमाध्यमावर दिली.
माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनामुळे सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा पाळण्यात येत आहे. त्यामुळे अकोल्यात आज नियोजित असलेल्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनासह इतर सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले. डॉक्टर मनमोहन सिंग यांना आदरांजली अर्पण करून या प्रदर्शनाला सुरुवात करण्यात आली. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सिंग यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवरून बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. ऑस्ट्रेलियात मेलबर्न इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्याच्या आजच्या दुसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव चारशे चौऱ्याहत्तर धावांवर संपला. या आव्हानाचा पाठलाग करताना भारतीय फलंदाजी ढेपाळली. विराट कोहली आणि के एल राहुल हे दोघं अनुक्रमे छत्तीस आणि चोवीस धावांवर बाद झाले. रोहित शर्मा अवघ्या तीन धावा करू शकला तर आकाशदीप शून्यवर बाद झाला. सलामीवीर यशस्वी जयस्वालच्या ब्याऐंशी धावांमुळे आज दिवसअखेर भारताच्या पाच बाद एकशे चौसष्ट धावा झाल्या. माजी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करण्यासाठी भारतीय संघाचे खेळाडू दंडावर काळ्या फिती बांधून खेळत होते. महिला क्रिकेटमध्ये भारतानं वेस्ट इंडिज विरुद्धची एकदिवसीय मालिका तीन शून्य अशी जिंकली आहे. वडोदरा इथं आज झालेल्या तिसऱ्या आणि अखेरच्या एकदिवसीय सामन्यात भारतानं वेस्ट इंडिजवर पाच गडी राखून विजय मिळवला. वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, मात्र त्यांचा संघ अडतीस षटकात एकशे बासष्ट धावांमध्ये गारद झाला. भारतानं अवघ्या अठ्ठावीस षटकात एकशे सदुसष्ट धावा करत विजयी लक्ष्य पार केलं. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज दोनशे सत्तावीस अंकांची वाढ झाली आणि तो अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे नव्याण्णव अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही त्रेसष्ट अंकांची वाढ नोंदवत तेवीस हजार आठशे तेरा अंकांवर बंद झाला. क्षयरोगाच्या प्रसाराचे प्रमाण आणि मृत्यूदर कमी करून देश क्षयरोगमुक्त करण्यासाठी केंद्र शासनानं सुरू केलेल्या क्षयरोग उच्चाटन मोहिमेनं गडचिरोली जिल्ह्यात वेग घेतला आहे. याबाबत गडचिरोली जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर सचिन हेमके यांनी सांगितलं.
आतापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये आपण निक्षय शिबिर दोनशे अठ्ठावीस घेण्यात आलेले आहे. यामध्ये अतिजोखमीच्या वीस हजार तीनशे अडुसष्ट लोकसंख्येची आपण चाचणी केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सदुसष्ट लोकांचे निदान करून त्यांना औषधोपचारावरती आणलेले आहे.
नंदुरबार जिल्ह्यात आज अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यातल्या धडगाव तालुक्यातील काकर्दे इथं सुमारे अर्धा तास मुसळधार पाऊस पडला. या अवकाळी पावसाचा फटका जिल्ह्यातील पिकांना बसणार असून आंब्या मोहरावरही त्याचा परिणाम होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. MUMBAI च्या वातावरणात आज धुळीनं व्यापलं होतं. काही अंतरावरील वाहनं, इमारती पुसट दिसत होत्या. शहरात आज दिवसभर ढगाळ वातावरण होतं. अशा वातावरणामुळे श्वसनाच्या त्रासात वाढ झाली आहे.
गेल्या चोवीस तासात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. या विभागांमध्ये अनेक ठिकाणी किमान तापमानात उल्लेखनीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान महाबळेश्वर इथं सोळा पूर्णांक एक दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या दोन दिवसात मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. माजी प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती, प्रधानमंत्र्यांसह जगभरातून शोक व्यक्त. देशात सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर. उद्या अंत्यसंस्कार. बॉर्डर गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात ऑस्ट्रेलियाच्या चारशे चौऱ्याहत्तर धावा, भारताची फलंदाजी गडगडली. महिला क्रिकेटमध्ये तिसऱ्या सामन्यात वेस्ट इंडिजवर पाच गडी राखून मात करत भारताचा तीन शून्य असा मालिका विजय. आणि MUMBAI बाजाराच्या निर्देशांकात आज दोनशे सत्तावीस अंकांची वाढ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.